आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालातून बिहारसह देशभरातील जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास अधिक दृढ झाल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झाले. फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्या काँग्रेस आणि त्यांच्या साथीदारांना जनतेनं ठाम नाकारत विकासाच्या राजकारणाला कौल दिला असल्याचं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी बोलताना सांगितलंय. परभणी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात बिहारच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह माजी मंत्री सुरेश वरपुडकर, आयोजक भाजपा परभणी महानगरचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, सुरेश भुमरे यांच्यासह भाजपाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी तसंच बँडबाजाच्या निनादात आणि एकमेकांना पेढे भरून कार्यकर्त्यांनी यावेळी आनंद व्यक्त केला आहे. तर शहरभरामध्ये या विजयाचा उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं आहे.
निकाल लागलेला आहे. या ठिकाणी NDA 200 पार करताना आपल्याला दिसतीये आणि खास करून भारतीय जनता पार्टीने 100 उमेदवार त्या ठिकाणी लढवले होते. 90च्या वरती उमेदवार हे आघाडीवर आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आणि सन्माननीय अमितभाई शहा यांनी आखलेल्या व्यूहनीतीवरती भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकतर्फी विजय मिळवलेला आहे. खास करून मी अभिनंदन करते बिहारच्या सर्व जनतेचं की त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती विश्वास ठेवला आणि या ठिकाणी एवढं स्पष्ट बहुमत हे एनडीएच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठेवले दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, अभिनंदन करते. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मागच्या बिहार विधानसभेचे सुद्धा प्रमुख होते आणि यावेळेस सुद्धा आपण बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब हे बिहारच्या विधानसभेमध्ये निवडणुकाचा प्रचार करायला गेले होते आणि त्यांनी जिथे जिथे गेले तिथं तिथं स्टार प्रचारक म्हणून गेले होते, तिथं तिथं 100% निकाल हा सकारात्मक लागलेला आहे. त्यामुळे आमच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने या ठिकाणी बिहार विधानसभेतल्या लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला सुद्धा जाणीव झाली आहे की आज भारतीय जनता पार्टी, मग केंद्रातलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगलं काम करत आहे, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हा विचार मतदारांनी मतदानातून व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही बघता इथे आम्ही परभणी शहरामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतोय आणि आपल्या सगळ्यांना मी अभिनंदन करते. स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा संपूर्ण मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या कमळाला मतदान करण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि मला खात्री आहे की या निवडणुकीचा निकाल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्हाला या ठिकाणी मतदारांचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा उल्हास, आत्मविश्वास वाढलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमळ, भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार.
बालदिनाच्या निमित्तानं महिला व बालविकास विभागाच्या वतीनं बालगृहातील मुलांसाठी आज धर्मापुरी येथील श्रीराम बाग इथं एक दिवसीय सहलीचं आयोजन करण्यात आलं. या सहलीमुळे बालगृहातील मुलांना आनंद, उत्साह आणि अप्रतिम अनुभवला. यावेळी स्वतः जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी बैलगाडी हाकली आणि मुलांना फेरी मारून आणली. तसंच त्यांनी मुलांसोबत गाणी देखील गायली, गप्पा मारल्या आणि प्रेमानं बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. मुलांशी मैत्रीपूर्ण नातं जुळवून त्यांच्यामध्ये मिसळण्याची त्यांची शैली सर्वांना भावली. उपस्थित अधिकारी कर्मचारी वर्गानंही मुलांना बालदिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटवलं. तर मुलांनी सहलीचा मनसोक्त आनंद घेतला. विविध खेळांचा, नैसर्गिक सौंदर्याचा आणि सहलीतील उपक्रमाचा आनंद त्यांनी लुटला. परभणीच्या सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं आयोजित व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या भव्य नागरिक सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. जिंतूर रोडवरील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर 16 नोव्हेंबर रोजी हा कार्यक्रम पार पडणार आहे. या सोहळ्यानिमित्त महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध महागायक आनंद शिंदे यांच्या बहारदार भीमगीत संगीतरजनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमासाठी निर्धारित स्थळाचं भूमिपूजन आज 14 नोव्हेंबर रोजी स्वागताध्यक्ष आनंद भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुधीर साळवे, कैलास पवार, मोती शिंदे, पवन जोंधळे, आकाश रोहसे, राहुल घनसावंत, विश्वजित गायकवाड, अमोल बेंद्रे, प्रभाकर कदम, गजानन कछवे, अविनाश शतागळे, नरेश खैराजाने, DS सरकार, पांडुरंग डुकरे, मनोज साळवे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या पोलीस मुख्यालयामध्ये महिला पोलीस शिपायाची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकानं छेड काढण्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणामध्ये पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी कारवाई करत संबंधित पोलीस अधिकाऱ्याला निलंबित केलंय. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विशाल लाड यांना असं निलंबित झालेल्या अंमलदाराचं नाव आहे. सदर अंमलदारानं कर्तव्यावर असताना एका महिला पोलीस शिपायाची काम शिकवण्याच्या बहाण्यानं जवळ जाऊन छेड काढली होती. महिला अंमलदारानं बदनामीच्या भीतीनं सुरुवातीला कोणाला काही सांगितलं नाही. याचा फायदा घेत पुन्हा त्यांनीच महिला पोलिसाची छेड काढली. महिलेनं विरोध केला असता संबंधितानं चुकून झालं असं उत्तर दिलं. यामुळं पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्यानं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी हे निलंबनाचे आदेश काढले आहेत. परभणी तालुक्यातील शहर व ग्रामीण विभागातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ राज्य पुरस्कृत निवृत्ती वेतन योजनेत अद्यापही आधार प्रमाणीकरण न केल्यामुळं 1002 लाभार्थी अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. या लाभार्थ्यांनी DBT पोर्टलवर 30 नोव्हेंबरपर्यंत आपलं आधार कार्ड अपडेट करून KYC करून आधार कार्डाची छायांकित प्रत, बँक पासबुक आणि आधारला लिंक असणारा मोबाईल नंबर सोबत घेऊन परभणी तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना शहर व ग्रामीण विभाग या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केलं आहे. राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त असलेल्या वसमत रस्त्यासह खानापूर फाटा, काळी कमान व वसंतराव नाईक चौक इथं सातत्यानं वाढत चाललेल्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. या परिस्थितीवर तातडीनं नियंत्रण आणून सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाचे नेते अभिषेक वाकोडकर, रोहित उकडगावकर, रितेश शिंदे आदींनी केली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे वाढत्या वाहतूक कोंडीची गंभीर समस्या त्यांनी मांडली आहे. विशेषतः खानापूर फाटा हा टी पॉईंट असल्यानं वसमत, नांदेड, पूर्णा आणि परभणी या दिशेनं येणाऱ्या वाहनांची एकत्रित संख्या वाढतीये. सकाळी 9 ते 12 आणि सायंकाळी 5 ते 9 या गर्दीच्या वेळेत पूर्णपणे वाहतूक ठप्प होतीये. त्यामुळे वाहनाच्या लांबच लांबा रांगा लागणं, पादचारी व विद्यार्थ्यांना धोका निर्माण होणं असे प्रकार होत आहेत.
परभणी शहरातील वांगी रोड परिसरात किराणा दुकानासमोर नाला नसल्यानं रस्त्यावर वारंवार पाणी असायचं आणि त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी व विद्यार्थ्यांना रस्त्यावरून जात असताना घाण पाण्यातून मोठी कसरत करावी लागत होती. हे लक्षात येताच शेख निसार यांनी पुढाकार घेत या रस्त्यावर नाली खोदून त्याच्यात पाईप टाकून रस्त्याची दुरुस्ती केली आहे. त्यामुळं परिसरातील नागरिकांकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. परभणी महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं उमेदवार निवड प्रक्रियेला गती देत विशेष निवडणूक पूर्वतयारी कार्यशाळा आणि मुलाखत सत्राचं आयोजन केलंय. पक्षाच्या उमेदवार निवडीसाठी ठोस आणि काटेकोर पद्धतीचा अवलंब करण्याच्या उद्देशानं हे सत्र आयोजित करण्यात आलं असून परभणीतील सर्व पातळ्यांवरील इच्छुक उमेदवारांना यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी संघटन मंत्री संजय कौडगे असणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा निवडणूक प्रभारी मेघना बोर्डीकर, त्याचबरोबर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि माजी आमदार सुरेश वरपुडकर यांची उपस्थिती असणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजनांची पाहणी करण्यासाठी काल जिंतूर तालुक्यातल्या ग्रामपंचायत येसेगाव, निवळी खुर्द, कोक आणि मालेगाव तांडा या ग्रामपंचायतींना प्रत्यक्ष भेटी दिल्या. यावेळी जिल्ह्यातील गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत सुरळीतपणे पाणी पुरवठा होण्यासाठी संबंधित यंत्रणांना सूचना दिल्या. तर ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता दिनकर घुगे, गटविकास अधिकारी सुभाष मानकर, उपअभियंता RL Raut, कनिष्ठ अभियंता अब्दुल वहीद, PMCचे अभियंता, त्रयस्थ तपासणी अभियंता आदींची उपस्थिती होती. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा उमरी इथं बालिकांच्या नेतृत्व गुणांना चालना देण्यासाठी आणि त्यांचं सामाजिक भान वाढवण्यासाठी बालिका पंचायत समितीच्या सभेचं आयोजन आज करण्यात आलं. या समितीचं गठन 17 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आलं होतं. गठनाच्या वेळी कुमारी मैथिली ननवरे यांची समितीच्या अध्यक्षपदी तर कुमारी शिवानी गोरे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. याशिवाय जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा उमरी, कैलासवासी दामपुरीकर व विकास भारती शाळेतील एकूण 10 मुली या समितीत कार्यरत आहेत. आजच्या बैठकीला जिल्ह्याच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी बालविकास रेखा काळम यांची प्रमुख उपस्थिती होती. तर बैठकीदरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी व्हिडिओ कॉलद्वारे बालिका पंचायत सदस्यांशी संवाद साधला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर ट्रस्टच्या वतीनं लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन परभणी शहरातील वसमत रोडवरील लहुजी वस्ताद साळवे कॉर्नर, सुयश कॉलनी, कृषी विद्यापीठ रोड इथं करण्यात आलं. अध्यक्षस्थानी PG Ranbawale हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत वाघीकर, आकाश साळवे, डॉक्टर सुनील जाधव, हेमंत साळवे, मोहन रणबावळे, अशोक पवार, कुणाल गायकवाड, इरफान विलास रणबावळे, बालाजी कुलकर्णी, श्याम रणबावळे आदींची उपस्थिती होती. मानवत नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी एकूण 4 उमेदवारांनी आपली नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दाखल केली आहेत. या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक 2 अ मधून काजल लक्ष्मण धबडगे, प्रभाग क्रमांक 3 ब मधून अनुराधा अनिल जाधव, तर प्रभाग क्रमांक 11 ब मधून श्रीकांत देशमुख आणि दीपक बाराते यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. या आधीच्या 3 दिवसामध्ये 2 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. त्यामुळे चौथा दिवस अखेर एकूण नामनिर्देशन पत्राची संख्या 6 एवढी झाली आहे. पालम तालुक्यात विवाह सोहळ्यासाठी मरडसगाव इथं जात असताना पती पत्नीच्या दुचाकीचा ट्रकसोबत अपघात झाला. यामध्ये पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. ही घटना काल 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30च्या सुमाराला पालम तालुक्यातल्या पेठशिवणी इथं सुतगिरणीसमोर घडली आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातल्या आंबेगाव येथील विश्वनाथ मुदखेडे आणि विद्या मुदखेडे हे पती पत्नी स्कूटीनं गंगाखेड तालुक्यातल्या मरडसगाव इथं विवाह सोहळ्याला जात होते. पेठशिवणी इथं सुतगिरणीजवळ पालमकडून रोह्याकडे भुसा घेऊन जाणाऱ्या ट्रकसोबत स्कूटीचा अपघात झाला. यात विश्वनाथ मुदखेडे यांचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी विद्या मुदखेडे गंभीर जखमी झाल्या आहेत. मानवतचे माजी नगराध्यक्ष संतोष बारहाते यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये यांनी नुकताच जाहीर प्रवेश केला आहे. खासदार संजय जाधव यांच्या हस्ते आणि जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला असून यावेळी बारहाते यांच्यासमवेत रंगनाथ बारहाते, हनुमान लेगुळे, करण बारहाते, किशोर बारहाते, गणेश मोगरे, ओमकार चिंचलवाड, प्रसाद बारहाते, गुलाब बारहाते यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठान नीट जेईई फाउंडेशन वर्ग 6 ते 10वी द्वारा आयोजित देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त अर्थात बालदिनाचं औचित्य साधून भव्य अशा आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमप्रसंगी संस्थेच्या सचिव शीतल सोनटक्के यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. तर यावेळी मान्यवरांच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि आनंदनगरी कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी श्रावण क्षीरसागर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, तहसीलदार रामदास कोलगणे, नायब तहसीलदार शीतल कछवे, प्रशांत वाकोडकर, डॉक्टर बालाजी इप्पर, नानासाहेब भेंडेकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
परभणी तालुक्यातल्या रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी पाटी या विद्यालयानं क्रीडा व सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या विभागीय मैदानी स्पर्धेत रायरेश्वर विद्यालयाचे 4 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी श्रीषा देशमुख 4 किलोमीटर डिव्हिजन क्रॉस कंट्रीमध्ये तिसरी, तर पूनम तिथे 4 किलोमीटर डिव्हिजन क्रॉस कंट्रीमध्ये चौथा क्रमांक पटकवून राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. या खेळाडूंचं अभिनंदन करण्यात आलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.